अंबाजोगाई शहराच्या नगरपरिषदेची सार्वत्रिक निवडणूक पार पडली. निवडणूक कोणत्याही शहरातील समस्या, विकास मुद्द्यावर लढवली गेली नाही. निवडणूक जि जिंकण्याचे तंत्र काय होते यापासून शहरातील कोणताही मतदार अनभिज्ञ नव्हता. सर्वांनाच माहीत आहे निवडणूक कशावर लढवली अथवा लढली गेली. हा मुद्दा उपस्थित करण्याचे कारण एवढेच की काल अंबाजोगाई शहरातील क्रांतीनगर भागातील राबिया रहीम शेख या आठ वर्षाच्या मुलीवर श्वानाने हल्ला केल्याने मुलगी गंभीर जखमी झाली. त्याला अंबाजोगाईच्या एस आर टी आर रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. डॉक्टरांनी थातूरमातूर उपचार करून मुलीला घरी पाठवले. इथेही डॉक्टरांचा निष्काळजीपणा समोर आला. आज पुन्हा या भागातील सामाजिक कार्यकर्ते महादेव आदमाने, आकाश वेडेसह काही कार्यकर्त्यांनी या मुलीला पुन्हा रुग्णालयात घेऊन गेले. डॉक्टरांशी चर्चा केली. वरिष्ठ डॉक्टरांनी गंभीर दखल घेत पुन्हा आज त्या जखमी मुलीला रुग्णालयात ॲडमिट केल्याचे समजते. मुलीच्या मानेला, कमरेला अनेक भागाचे श्वानांनी लचके तोडले असताना त्या जखमी मुलीला डॉक्टरांनी घरी कसे पाठवले होते? मराठवाडा दर्पणने या घटनेची बातमी दाखवली. साधारण घटना ही वाटत असली तरी गंभीर बनत चाललेल्या या घटनेकडे नगरपरिषद प्रशासनाचे लक्ष वेधले. मात्र प्रशासन एवढ्या सहजतेने लक्ष वेधले तर प्रशासन कसले? नागरिकांच्या जीवापेक्षा त्यांना निवडणूक महत्त्वाची वाटते. असो, आजही परिस्थिती बदललेली नाही. क्रांतीनगर लालनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर श्वानाच्या थवे धुमाकूळ घालताना दिसले. कालच्या घटनेमुळे लहान मुले, मुली, शाळेत जाणारे विद्यार्थी भयभीत झालेली दिसली. बातमी सोशल मीडियावर टाकल्यानंतर डी वाय एफ आय संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुहास चंदनशिव, समाजवादी पक्षाचे ॲडव्होकेट कांबळेसह सहकाऱ्यांनी नगरपरिषदेच्या सीओना लेखी निवेदन दिले असल्याचे समजते. आंदोलनाचा इशाराही दिला. उल्हास रामदासी म्हणतात, योगेश्वरी नगरीत हीच समस्या आहे. सुधीर कुलकर्णी म्हणतात, दीनदयाळ कॉलनीत सुद्धा श्वानाचा अनेकांनी श्वानांनी अनेकांना चावा घेतलाय. क्रांतीनगर भागातील उमेदवार मुन्ना पठाण म्हणतात, नगरपरिषद प्रशासन म्हणते श्वानांना तुम्ही धरून द्या, मग तुम्हाला आम्ही सांगण्याची गरज काय, असाही सवाल पठाण यांनी केला आहे. नगर परिषद प्रशासनाची ही जबाबदारी आहे, ते ही जबाबदारी स्वतःची समजून कधी कार्यवाही करणार, असाही सवाल अंबाजोगाई शहरातील नागरिक उपस्थित करत आहेत. बघूया काय होते ते.